दर्यापूर मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या तयारीला मोठी गती. दर्यापूरचे आमदार गजानन लवटे यांनी सिटी न्यूजशी बोलताना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर मोठी प्रतिक्रिया दिली. जिल्हा परिषद, नगर परिषद या निवडणुका अत्यंत महत्त्वाच्या असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने मोठ्या ताकदीने पक्ष संघटना उभी केली आहे. amravati सर्किट हाऊस येथे आज सर्व पदाधिकाऱ्यांनी महत्त्वपूर्ण बैठक पार पडली.
जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका या निवडणुका आता लागणार आहेत, म्हणजे निश्चितच झालेलं आहे. त्या हिशोबाने आम्ही, त्या अनुषंगाने आम्ही चांगल्या प्रकारे आमची तयारी चालू आहे. आमचे जे बूथ प्रमुख आहे, आमचे शाखा प्रमुख आहे, आमचे शहर प्रमुख आहे, आमचे तालुका प्रमुख आहे, जिल्हा प्रमुख आहे, यांच्या आमच्या बैठका लावलेल्या आहेत, बैठका सुरू आहेत. आणि जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्या आम्ही यादी वगैरे, त्यांचे नावे हे पहिला आम्ही घेऊन आणि जे निवडणुकीला व्यवस्थितरित्या सामोरे जातील त्यांचं जनसंपर्क बघून त्या त्या लोकांच्या तयाऱ्या ज्या जशा बघून आम्ही त्या त्या तयारीवर आम्ही विचारविनिमय चालू आहे. आणि वरचे मग पक्षाचे पदाधिकारी म्हणा, आमचे संपर्क नेते म्हणा, आमचे पक्षप्रमुख म्हणा, हे आम्हाला जे आदेश वेळेवर देतील त्या अनुषंगाने आम्ही सगळ्या गोष्टीची तयारी करणार आहोत. आता आमच्या लेवलवर आम्हाला साहेबांनी सांगितलेलं आहे की तुम्ही जिथं जिथं तुमचे जिल्हा परिषद आहे, आता माझ्या मतदारसंघामध्ये दर्यापूर आणि अंजनगावमध्ये 7 जिल्हा परिषद आहे, त्या अनुषंगाने आम्ही आमचं हे करून राहिलो.
येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीसोबत जसं आपण लढले आणि आपण आज आमदार झाले, म्हणून mahavikasaghadi स्थानिक स्वराज्य संस्थेसोबत राहील का?
पहिला आम्ही आमचे mahavikasaghadi ज्या संदर्भात आम्ही लढलो आणि माझा विजय झाला, त्या विषय नाही, पण महत्त्वाचं असं आहे की mahavikasaghadi आता आम्ही बसणार आहोत आणि आमचे जे नेते आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस म्हणा, काँग्रेस म्हणा आणि शिवसेना म्हणा, ते नेते आम्ही बसून सगळा विचार विनिमय करूनच आम्ही हे करू, mahavikasaghadi करू. आता आमचा विषय mahavikasaghadi करण्याचाच आहे आणि निश्चितच त्याच्यामध्ये आम्हाला यशही येईल आणि तो वेळेवरचा विषय राहील. आणि पक्षप्रमुख आम्हाला जो आदेश देतील वेळेवर, जर mahavikasaghadi झाली तरी, नाही झाली तरी.
दर्यापूर आणि अंजनगाव तालुक्यामध्ये महाविकास आघाडीने निवडणुकींसाठी बिगुल वाजवला आहे. आमदार गजानन लवटे यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्ते आता एकजूट होऊन मैदानात उतरणार आहेत. अवैध धंदे बंद ठेवून विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढविण्याचा निर्धार आघाडीकडून करण्यात आला आहे.